Paithan शहरातील जायकवाडी धरण रोडवर नगर परिषद पैठणकडून घंटागाडीतून जमा केलेला कचरा खुलेआम टाकला जात आहे. हाच रस्ता संत ज्ञानेश्वर उद्यानालगत मुस्लिम समाजाच्या ईदगाहकडे जाणारा तसेच जायकवाडी धरणाकडे जाणारा प्रमुख मार्ग आहे. विशेष म्हणजे या ठिकाणाच्या जवळच सामान्य रुग्णालय असून अशा ठिकाणी कचरा टाकला जाणे ही अत्यंत गंभीर बाब मानली जात आहे. या मार्गावर कचऱ्यासह अनेक वेळा मृत प्राण्यांचे अवशेष टाकले जात असल्याने परिसरात तीव्र दुर्गंधी पसरते. याचा परिणाम रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांवर, नातेवाईकांवर तसेच या मार्गाने ये जा करणाऱ्या नागरिकांवर होत आहे. संत एकनाथ महाराजांचे तीर्थक्षेत्र, संत ज्ञानेश्वर उद्यान, जायकवाडी धरण यांसोबतच जगप्रसिद्ध पैठणी साडीमुळे पैठणची ओळख देश-विदेशात आहे. मात्र या महत्त्वाच्या पर्यटन व सांस्कृतिक मार्गावरील अस्वच्छतेमुळे शहराची प्रतिमा मलिन होत असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. नगर परिषद पैठणने कचऱ्याची शास्त्रीय पद्धतीने योग्य ठिकाणी विल्हेवाट लावावी आणि रुग्णालय, धार्मिक व पर्यटन मार्ग स्वच्छ ठेवावेत, अशी जोरदार मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अन्यथा पैठणसारख्या ऐतिहासिक व सांस्कृतिक शहराची प्रतिष्ठा धोक्यात येईल, अशी चिंता व्यक्त होत आहे. AARYA WRAT NEWS मराठीकरिता प्रतिनिधी हुझैफा अली बोहरी, Paithan.
कश्यप आणि म्हणून नीचे ड्रॉप.